कुडाळ तालुक्यातल्या ६८ ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठीची आरक्षण सोडत आज काढण्यात आली. सिद्धिविनायक हॉलमध्ये तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी हे आरक्षण जाहीर केलं. सकाळी ठीक 11:15 वाजता या आरक्षण सोडतीला सुरुवात झाली. सुरुवातीला राजकीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांची उपस्थिती किरकोळ होती, पण नंतर उपस्थिती वाढली. कुडाळ ते तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी या आरक्षण सोडतीबाबत माहिती दिली. सुरुवातीला अनुसूचित जातीसाठी आरक्षित सरपंच पदाची सोडत काढण्यात आली. एकूण 5 ग्रामपंचायती या गटात आहेत. त्यातली 2 सरपंच पदं प्रवर्गासाठी तर 3 महिलांसाठी राखीव आहेत. त्यासाठी चिठ्ठीद्वारे आरक्षण काढण्यात आलं. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी महिलांसाठी आरक्षण नव्हतं, त्यामुळे प्रवर्गासाठी एका ग्रामपंचायतीसाठी आरक्षण काढण्यात आलं. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 18 पदं आरक्षित आहेत. त्यापैकी 9 प्रवर्ग तर 9 महिलांसाठी आरक्षित आहेत. त्यांचंही चिठ्ठीद्वारे आरक्षण काढण्यात आलं. त्यानंतर खुल्या प्रवर्गाच्या 44 ग्रामपंचायतींची आरक्षणं काढण्यात आली. यामध्ये 22 प्रवर्ग तर 22 महिला यासाठी आरक्षण आहे. जिल्हा परिषद पडतेवाडी शाळेच्या इयत्ता पहिलीतल्या विद्यार्थिनी ऋत्वी रुपेश धुरी आणि चैत्राली अविनाश वारंग यांनी आरक्षणाच्या चिठ्ठ्या काढल्या. आरक्षण सोडत झाल्यानंतर काही राजकीय पदाधिकाऱ्यांनी सतत काही वर्ष एकच आरक्षण येत असल्याबद्दल तहसीलदार यांच्याकडे आपलं म्हणणं मांडलं. त्यांच्या हरकतींचं तहसीलदारांनी समाधान केल्याचं सांगितलं. यावेळी महसूलचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडतसाठी आज या ठिकाणी सर्व उपस्थित होतं. आपण सर्व सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा लोकप्रतिनिधी किंवा इच्छुक जे नागरिक असतील त्यांना आपण आवाहन केलं होतं की आजच्या दिवशी ग्रामपंचायत सरपंचाची सोडत होणार आहे. तर त्या अनुषंगाने आज आपण ही बैठक घेतली. कुडाळमध्ये ६८ ग्रामपंचायती आहेत. ६८ ग्रामपंचायतीचे अगदी शांततेने सोडत पार पाडली. यामध्ये सर्व नागरिकांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. त्यामुळे अगदी अल्प कालावधीमध्ये आपल्याला ही जे रिझर्वेशन प्रोसेस आहे किंवा आरक्षण सोडत आहे ही यशस्वीपणे आपल्याला पार पाडता आलेली आहे.
कोणाचं काही ऑब्जेक्शन वगैरे काही सूचना काही होत्या का?
काही नागरिकांच्या किंवा पदाधिकाऱ्यांच्या काही सूचना होत्या, काही हरकती होत्या, त्यांचा आम्ही याच ठिकाणी निरसन केलेलं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.